हा सर, बोला.
हा, नाही नाही, काय आहे, त्याच्यामध्ये काय काय झालंय ते बघू आपण.
हां.
आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी म्हणजे प्रकरण मुलाला त्याच्यात केलं आहे.
हो. बरोबर.
तर आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत आणि जे काही सरकार शासनाकडून काय कारवाई करायची ते सगळी करू.
Please please sir, please.
हा हा हा, ओके.
तुम्ही योग्य ती कारवाई करा आणि जे काय याच्यामध्ये हे असतील त्यांना तुम्ही योग्य योग्य ते.
हो हो. बिलकुल, त्यांना कोणाला सोडणार नाही, कोणालाही कोणालाही.
Please please sir, please.
हा, ओके,
धन्यवाद, धन्यवाद.
सॉरी. हा, तुमच्या दुःखाला आम्ही सहभागी आहोत.
नाही, ओके ओके, धन्यवाद सर.
अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. अर्णव खैरे, 21 वर्षाचा मुलगा, त्याने आत्महत्या केली आणि त्याचं कारण भाषावादी आहे. आणि जे कोण याच्यामध्ये दोषी असतील त्यांना फास्ट ट्रॅकवरती घेऊन त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे या कुटुंबाला. कारण की आत्ताच माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधलेला आहे आणि त्यांना धीर दिलेला आहे. आणि यापुढे याचा पाठपुरावा देखील एकनाथजी शिंदे साहेब करणार आहेत. ज्या वेळेस त्यांना खऱ्या अर्थाने फास्ट ट्रॅकवरती केस नेऊन जे कोण दोषी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने या कुटुंबाला न्याय मिळेल.